कसं वाटतंय आज जो मी पिच कसं आहे तुमचं ते सांगू शकता तुम्ही इंग्लिशमधून इंग्लिशमधून
पीच म्हणजे एकदम आयला English, I know English. BCom वाले मिस्त्री, बीकॉम वाले मिस्त्री. नाही नाही, बॅब वाले. कोणतं डमडम
दिप्या दिप्या घे.
टमटम कामामध्ये तांत्रिक अडचण.
गेअरवरती होते का बघ ना. फिरव फिरव फिरव
काय
फिरव ना गाडी फिरव.
गाडी फिरवून धक्का द्यायची. अरे धक्का मारल्याशिवाय फिरणार आहे गाडी?
मग उतरा ना.
अरे तू किक दे, किक दे, किक दे. बाबू तिथं ते जास्त उन्हात बसू नको, तुझ्या आयला तुझी जाऊन तिथं आयटम ओळखणार नाही तुला. अरे हा कोण कालू आला?
हा कोणाला?
तर हाय नमस्कार मित्रांनो, आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आपण आता आहोत खेडमध्ये आणि मी आता चाललो आहे तिसंगीला, म्हणजे माझ्या घरी चाललो आहे. त्यामुळे जाताना म्हटलं थोडी मच्छी घेऊन जावी.
कसं वाटा लावलंय हा बांगड्याचं कसं लावलंयस?
शंभरला शंभरला न्या.
बांगडे ताजा जित्ता असा तर नाही.
थांब, हा कसा वाटा देतेस?
कुठला? शंभर.
आणि मुशी
चा.
ह्या दोन कशी देशील सांग?
हे दोन अडीचशेला आहे. मोठे.
ते राजा राणी नाही काय?
नाही राजा. देऊ काय?
मुशी दादा चांगले.
देव ताजा ढोमा शंभर. हे शंभर, हे शंभर. ही बांगडे शंभरला सात आहे. काय घेतेस ते घे, मुशी घेतेस काय घेतेस ते घे. काय डोकी दिला
हा ते एक काम कर, बांगडे लावून दे.
डोमा नको.
रोमन दोन टाक घे, आणखी एक टाक.
हो बरोबर दिले
अगं मला ओळखलीच नाही तू.
मला की
कोण? एक एक टाक, एक टाक. काय हा ह्यातला ह्यातला तरी एक टाक, दुसरा सुकाट टाक जरा.
पाच शंभर सुट्टे, पाचशेची सुट्टी घेत नाही.
अगं नाही आता बस झालं.
पाच शंभरचा डोमा.
अगं.
मच्छी घेऊन झाल्याच्यानंतर मी आमच्या रोडला लागलेलो आहे, पण मला घरी फॅन आमचे रिपेअरला टाकले होते, ते घेऊन जायचे होते. ते अमोल इलेक्ट्रिशियनमध्ये मी थांबलो, तिथून आपण फॅन घेतलेले आहेत आणि आम्ही चाललो आहे घरी. गा गावचं म्हणजे क्रिकेटचं मैदान करायला आमची लीग आहे, तुमचा थंबनेल बघून सुद्धा तुम्हाला लगेच लक्षात आलं असेल. त्यासाठी मी सगळ्यात उशीर आलो, त्यामुळे मला सिमेंट आणण्याचं काम माझ्याकडे दिलं होतं.
हो, म्हणजे आपण आधी याला फक्त टाइम दिसायचा जुन्या मॉडेलला, आता नवीन याला समोर पण दिसतो, म्हणजे तुम्ही काय ऍक्शन करताय ते.
त्यामुळे त्या दादांना थोडीशी आपल्या कॅमेऱ्याची इन्फॉर्मेशन दिली आणि मी निघालो आपल्या घरी जायला. हा आहे सुकिवली रोड. सुकिवली रोडने मी आंबोली म्हणजे सुकिवलीमध्ये आहे मी आता. हा आहे आंबोली रोड आणि इथून आम्ही आंबोली रोड सोडून हा आमच्याकडे येणारा नवीनच रस्ता बनला आहे. खूप वर्षाच्या न प्रतीक्षेनंतर आमच्या गावामध्ये एवढा चांगला रस्ता बनलेला आहे. आणि ऑलमोस्ट म्हणजे आता जवळजवळ एक तीन चार किलोमीटरचा जो आहे पट्टा तो त्यांनी व्यवस्थित केला आहे आमच्या गावचा रस्ता. तर आजची व्हिडिओ बघायला तुम्हाला खूप मजा येणार आहे, कारण खूप आता मुंबईवरनं काही हे आलेले आहेत, काही मुलं आलेली आहेत आणि आम्ही इकडून नागपूर आलेलो आहे. ते मुंबईतून पाच सहा जण आले आहेत, मी इकडून आले, त्यामुळे आज आपण मैदान बनवणार आहोत. आणि आता काय झालं, आमच्या गावात कोण नाही आहे, त्यामुळे मैदान करण्यासाठी पण आम्हाला मुंबईवर यायला लागतं. मी आल्याच्यानंतर मी माझ्या गाडीचा मोठ्या मोठ्या हॉर्न वाजवत आलो, जेणेकरून ती पोरं माझ्याकडे सिमेंटची बॅग होती ती घेऊन न्यायला येतील, पण कोण काय आवाज आला नाही, त्यांचा रिप्लाय आला नाही मला. विषय असा आहे की आपल्या घरापर्यंत गाडी जात नाही, त्यामुळे मला थोडं घरापासून थोडं लांब म्हणजे आमच्या इथे खलगीतल्या आजीचं हे घर आहे, तिथे आपण गाडी उभी केली आहे.
हो आजोबा.
ही आहे आमची पेरुवाडी आणि पेरुवाडीमध्ये खलगीतली आजी आजोबा दोघंच असतात, बाकी आपली आईसुद्धा आलेली आहे. आणि अशी कोण ना कोणतरी म्हणजे कमी लोकं आहेत, त्यामुळे आमचं बघू शकता तुम्ही जत्रेच्या टाईमला पूर्ण गाव भरलेलं गजबजलेलं दिसतं. तर इकडे वरच्या घरामध्ये पोरं येऊन माझीच वाट बघत होते जेवण्यासाठी, तर मी नुकताच आलो येतो आणि मी माझी बॅग ठेवण्यासाठी आपल्या घरी गेलो.
हॅलो थांब
नवीन घरामध्ये बॅग वगैरे ठेवली आणि तिथूनच मग आता पहिल्यांदा घेतलं रात्री दुपारचे म्हणजे दुपारी म्हणण्यापेक्षा सकाळी साडेदहा पावणे अकरा झालेले आहेत, त्यामुळे बऱ्यापैकी त्यांनी काम सुरू.
आणला.
सूरजच्या घरी आल्याच्या नंतर आता ह्यांनी म्हणजे प्रत्येकाने काही ना काहीतरी, म्हणजे गावाला कोण नसतं त्यामुळे काय झालं आहे, गावाला कोण नसतं त्यामुळे प्रत्येकाने भाकरे वगैरे आणलेले मुंबईवरून येतानाच. आणि इथे काहीतरी मग मी भरण्यातून येताना वडापाव वगैरे आणले होते आणि बाकीच्यांनी इथं काय म्हणतात त्याला चटणी म्हणा किंवा असं सुकट आणलेली, बघा सुकट कांदा वगैरे असं टाकून मस्तपैकी बाबून बनवला होतं. ते असं सगळं थोडेफार जुने दिवस आठवले. हे वडे वगैरे आणले होते, नेमके आठ वडे आणले, सकाळी तेवढे पूर्ण झाले. आता मैदान करण्यासाठी मै पहिलं म्हणजे आपल्याला खडी लागणार आहे, तीच सगळी गँग घेऊन आम्ही आता खडी आणायला निघालो आहे.
खडी कुठे आहे जास्त रे?
आता बघूया सगळीकडं खडी जे कुठे कुठे आहे ते जमा करू आणि मग मैदान करण्यासाठी आणू. आणि आता तुम्ही बघू शकता हे प्रत्येकाच्या डोक्यावरती पोचके आहेत, त्यामध्ये खडीच आहे सगळी.
फांद्या मारलेल्या आंब्याच्या.
त्यामुळे मैदान करण्यासाठी बघा किती तळमळ किंवा काय म्हणतात त्याला उत्साह आहे.
कुठे आहे रे ती?
ना हे डायरेक्ट.
डायरेक्ट. अहो तुम्हाला आवाज देतो ना, पोहोचतच नाही आवाज, तर काय करायचा? द्या द्या मला द्या मला द्या, मी हुरपाललो.
अहो हा रडत होता.
अरे रडतोस तू अजून? हा अजून रडतोस होय?
कसा रडतो? बस हे बसून पाणी पी, उभ्याने नको.
नको पिऊ रे.
हे जो भात वारवतात.
अरे माझं पण काय बाबा.
हो हो हो, इथे प्रणित सुद्धा काम करतोय.
भाऊ टोपी का टोपीवाला म्हणजे
दिसणार नाही, दिसणार नाही.
अरे ऊन लागतोय मेऱ्या.
सावलीत काम करता ऊन लागतो बघ, ऊन लागतो, ऊन लागतो. हा
बघा तिकडे धडाकेबाज कामगिरी करतात.
लिपवली नाही, बस झाला.
बस झाला, झाला मैदान.
संपव नको, टाका लागणार रे कुठं.
तुम्ही पाहताय नवरा बायकोची जुगलबंदी.
इकडे ये, इकडे जरा मागा ना जरा. काय रे,
अरे गमेला पिशवी आणा रे.
परत खडी शोधायला आलो. दिप्या दिप्या टमटम घे.
कामामध्ये तांत्रिक अडचण.
अडचणी.
गेरवरती होते का बघ ना. फिरव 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 ना गाडी फिरव.
गाडी फिरवून धक्का द्यायची.
फिरवणार म्हणजे
अरे धक्का मारल्याशिवाय फिरणार आहे गाडी.
अरे मग उतरा ना.
अरे तू किक दे, किक दे, किक दे.
तेरे संगा थूक लगाया.
मग इकडनं सगळं वाला केलाय. पाण्या खाल्ला.
हे आली का रे लेवल?
हा
आली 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 बा आली.
हा आता कशी लेवल आली? अशी घे ना. इकडे वाला केलाय बघ, इकडे असं घे. हा असं एवढे पाय ना तुझ्या.
Yes boss. तिकडे ते मटेरियल घालून दाखव.
हे लाईन नंतर घेऊ, आता इकडे या, तिकडून मारून लेवल करून.
इकडे इकडे येऊ दे. पांड्या इकडे इकडे इकडे.
अरे मध्ये काय ठेवलाय? वर पाचशे. असा पुन्हा पाठी खेचायला आला असता.
पाणी घेऊन ये, पाणी इकडे मार पाणी.
येस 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 अरे पाणी पाहिजे, पाणी पाहिजे.
दीपू दीपू ही लाईन घे, ही लाईन घे, इकडे राहून दे, इकडे राहून दे पाठी, ही लाईन घे इकडे पाठी किपर उभा राहील कसं पण.
पाणीवाला देतात ते बरोबर आहे. खेचून घेते नंतर ते. थांब थांब.
दुसरा बंद कसा करू रे?
त्याच बटनावर.
हा बघ झो कसा वाटतोय.
होते ते. अरे काय घाबरतोस काय, खर्च तर होणारच. होऊन दे तोटा.
नाद केलाय तर खर्च तर होणार काय.
तो आहे तिकडून.
कॅमेऱ्यामध्ये कसं भारी दिसतोय समोर सीन, असं वाटतं बाबू उन्हातच नाही काम करतोय. मेस्तर मेस्त्र्यांच्या पण इंटरव्ह्यू घेतोय आपण या ठिकाणी. मिस्त्री मिस्त्री एकदम धडेकाबाज कामगिरी करताना काय कसं वाटतंय, आवाज तुझं मी पिच कसं आहे तुमचं ते सांगू शकता तुम्ही इंग्लिशमधून इंग्लिशमधून
एक म्हणजे एकदम आयला English, I know English.
BCom वाले मिस्त्री, बीकॉम वाले मिस्त्री. नाही नाही, बॅब वाले.
बघा एकदम रस्त्यासारखं येत आहे फील, एकदम प्रॉपर रस्ता वाटायला लागलेला आहे. एखादा रात्री आपण इथे लाईटी लावणार, एखादा विमान आला तरी इथं उतरायची पण सोय केलेली आहे त्याची, लँडिंग पॅड.
पाणी कुठे गेलं?
बाबू तिथं ते जास्त उन्हात बसू नको, तुझ्या आयला तुझी जाऊन तिथं आयटम ओळखणार नाही तुला. अरे हा कोण कालू आला?
चांगला बोले.
हा कोणाला कलवा.
दाढी पिकली श्याम, दाढी पिकली श्याम.
हा?
कलर काला कलर मारतोस तू?
हो, ऑइल पेंट.
ऑइल
Oil paint.
पहिला प्रायमर मार, प्रायमर मारलेलाच आहे आधी.
काय गोट्यात खेळतो का काय?
पाणी टाका, पाणी टाका.
आता आपलं बऱ्यापैकी झालं आहे, म्हणजे नव्वद टक्के झालं आहे मैदान बनवून आणि आता आपल्याला निघायचं आहे.
पाणी रे.
खाली काकीने आपल्याला चहा आणून दिलेली आहे.
मामा काय काय केला मामान काय माहिती.
नको मला चहा.
चहा घ्या चहा, आमच्या मंदावहिनीने बनवलेला
नाही नको,
हा
खास चहा.
नको चहा.
आणि हे जे मुंबईवाले आहेत ते मुंबईवाल्यांना मुंबईला जायचं आहे, मला सुद्धा दाखवलेलं आहे.
दोन दिवस आहेस का रे? पाणी.